नमस्कार, मी उदय आणि तुम्ही पाहत आहात Uday News. रविवारी 13 जुलै रोजी अक्कलकोटमध्ये एक खळबळजनक घटना घडली. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती शाईफेक, काळं फासणं आणि धक्काबुक्की झाली. ही कारवाई केली होती शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी. पण नेमकं असं काय झालं की एक व्यक्ती सन्माननीय एका कार्यक्रमामध्ये अध्यक्ष असलेल्या व्यक्तीवरती इतकी टोकाची प्रतिक्रिया व्यक्त झाली. या घटनेमागचं सत्य काय आहे, शिवधर्म फाउंडेशनचा इतिहास काय आहे, चला सगळं जाणून घेऊया या स्टोरीच्या माध्यमातून. नेमकं म्हणजे काय घडलं गेलं होतं? 13 जुलै रोजी अक्कलकोटमध्ये फतेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या वतीने एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये जन्मेजय राजे भोसले यांचा सत्कार आणि प्रवीणदादा गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. गायकवाड कार्यक्रमस्थळी काही कार्यकर्त्यांच्यासह हलकी, ढोल ताशा, फटाक्यांच्या गजरात चालत येत होते. तेवढ्यात गर्दीतून अचानक एक तरुण पुढे आला आणि त्यांच्या डोक्यावर शाई फेकली. पाठोपाठ आणखी दोन कार्यकर्ते पुढे आले आणि त्यांनीही शाही अंगावरती ओतली. त्याच्यानंतर म्हणजे त्यांच्या शाई फेकली, काळं फासलं गेलं. हे कृत्य होत असतानाच ते गाडीत बसले. गाडी उघडण्याचा प्रयत्न झाला आणि काही कार्यकर्त्यांनी त्यांना गाडीतून बाहेर खेचण्याचा प्रयत्न केला. त्यांचे त्यावेळी मारहाण, कपडे ओढणे आणि घोषणाबाजी झाली. घटनेनंतर गायकवाड यांना पोलीस संरक्षणात हलवण्यात आलं आणि शिवधर्म फाउंडेशनचे काही कार्यकर्ते ताब्यात घेण्यात आले. शिवधर्म फाउंडेशन नेमकं काय आणि शिवधर्म फाउंडेशनचा उगम नेमका कुठून झाला? शिवधर्म फाउंडेशन ही इंदापूर येथील संघटना असून दीपक काटे हा संस्थापक अध्यक्ष आहे. या संघटनेचा दावा आहे की संभाजी ब्रिगेड या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला जातो, जो अनादर आहे. त्यामुळे शिवधर्म फाउंडेशनने मागील काही महिन्यापासून सतत नाव बदलण्याची मागणी केली होती. त्यासाठी त्यांनी उपोषण, मोर्चे, निवेदन, आंदोलन असं सगळं काही केलं आणि त्यांनी संभाजी ब्रिगेडला दोन नावेही सुचवली होती. ती नावे आहेत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं नावं तुम्ही संघटनेचं ठेवा. पण संभाजी ब्रिगेडकडून याकडे दुर्लक्ष झाल्याचं शिवधर्म फाउंडेशनचं म्हणणं आहे. त्यामुळे अखेर त्यांनी अक्कलकोटमध्ये ही टोकाची भूमिका घेतल्याचं सांगण्यात आलं. दीपक काटे नेमका कोण? घटनेदरम्यान शाई फेकणारा दीपक काटेच असल्याचं व्हिडिओ फुटेजमधून दिसतंय. दीपक काटे सध्या भाजपा युवा मोर्चाचा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहे. त्याचं नाव पूर्वीही वादात आलं आहे.
जानेवारी 2025मध्ये लोहगाव विमानतळावर त्याच्याकडे 2 मॅगझिन आणि 18 कारतूस सापडली होती. त्यावेळीस त्याला अटक करण्यात आलं होतं. आणि शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून शाई फेकण्याचं कारण आणखी एक सांगितलं जातं की स्वामी समर्थांच्या नावाचा अनादरसुद्धा कार्यक्रमामध्ये एक कार्यकर्ता भाषण करत असताना संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी एकेरी उल्लेख स्वामी समर्थांचा केला, तरीसुद्धा प्रदीपदादा गायकवाड हे काही बोलले नाही. याचाही निषेध म्हणजे अक्कलकोटमध्येच स्वामी समर्थांच्या भूमीमध्येच न्याय झाला असं शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून बोललं जात आहे. आणि अक्कलकोटमध्ये जर बघितलं तर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. संपूर्ण महाराष्ट्रभर तणावाचं वातावरण निर्माण झालं. संभाजी ब्रिगेड आणि शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून, शिवधर्म संघटनेच्या माध्यमातून नेमकी काय पावलं उचलली जातात. एकीकडे प्रदीपदादा गायकवाड म्हणजे प्रदीपदादा हे सध्या सांगतायत की मी या घटनेचा निषेध व्यक्त करणार नाही, पण याला उत्तर जशास तसं दिलं जाईल. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून नेमकी काय कारवाई दीपक काटे आणि त्यांच्या सहकार्यावरती केली जाते आहे याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं सध्या लक्ष वेधलं गेलेलं आहे. आणि दुसरीकडे प्रदीपदादा गायकवाड हे पंढरपूरमध्ये येताच त्यांचा दुग्ध अभिषेकसुद्धा करण्यात आला आणि ह्या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांकडून आणि अनेक म्हणजे प्रदीपदादांच्या चाहत्यांकडून निषेध व्यक्त केला जातो आहे. आणि असंही बोललं जात आहे की म्हणजे कोरटकर आणि ज्यावेळेस सोलापूरकर छत्रपती शिवरायांचा अवमान करत होते त्यावेळेस हा दीपक काटे कुठे होता, हा सुद्धा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे सध्या बोलताना पाहायला मिळतो आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडचं नाव बदललं गेलं पाहिजे का, तुमची काय प्रतिक्रिया आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या उदय न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि लाईक करायला कुणीही विसरू नका. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो.